समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
एप्रिलमध्ये सर्वधर्मीय मोफत सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन. डॉक्टर विक्रम शिंगाडे. बेडकिहाळ येथील कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने एप्रिलमध्ये सर्व धर्मियांच्या सामूहिक मोफत विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात येणार असून विवाह झालेल्या जोडप्यांचे विवाह रजिस्टर नोंदणी करण्यात येणार आहे. विवाह इच्छुक जोडप्यांनी आपली नावे नोंदवावीत, असे आवाहन ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी केले आहे. शिवजयंती व भीमजयंती निमित्त मोफत विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून सोहळ्यामध्ये आंतरजातीय, आंतरधर्मीय व सर्वधर्मीय विवाह सोहळा करू इच्छिणाऱ्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. विवाहावेळी नावे नोंदविलेल्या वधूला मंगळसूत्र, जोडवी, शालू, संसार उपयोगी वस्तू तसेच वरपक्षासाठी ड्रेस व उपरण देण्यात येणार आहे. या सोहळ्यासाठी वधूवराकडील पन्नास लोक उपस्थित राहू शकतात. नाव नोंदविण्यासाठी वधूवराचे आधार कार्ड, शाळेचा दाखला, जातीचा दाखला, फोटो आदी कागदपत्रे आवश्यक आहेत. विवाह सोहळ्याचा कार्यक्रम प्राथमिक मुला मुलींची शाळा, बेडकिहाळ सर्कल येथे आयोजित करण्यात येणार आहे. समाज कार्य न्यूजसाठी बेडकिहाळहून श्रावणी कुरुंदवाडे.